Audio Jungle.
नमस्कार, आज आपण kalakandची रेसिपी बघणार आहोत. अगदी तोंडात टाकताच दाणेदार आणि विरघळणारा kalakand घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. फक्त दूध वापरून हा आपण kalakand बनवला आहे. यामध्ये मिल्क पावडर, पनीर किंवा कंडेन्स मिल्क बिलकुल पण यूज केलेलं नाही आहे. अगदी तोंडात टाकताच हे दाणेदार होतो आणि विरघळतो सुद्धा, खूप छान बनतो. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. जास्त वेळ पण लागत नाही आणि मेहनत पण नाही या रेसिपीमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. kalakand बनवण्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे म्हशीचं दूध आहे. तुम्ही पॅकेटचं दूधसुद्धा वापरू शकता हवं असेल तर. दूध हे छान आपण घोटून घेणार आहोत. चम्मचने असं सतत फिरवत राहायचं आणि दूध हे आपल्याला आटून घ्यायचं आहे. 1 लिटर दुधाचं आपल्याला अर्धा लिटर दूध करायचं आहे. त्यामुळे दूध एकदम घट्ट आणि मलाईदार बनेल. सतत असं फिरवत राहायचं म्हणजे बुडाला लागणार नाही. दूध तापवण्यासाठी मी जाडसर अशी कढई घेतलेली आहे, म्हणजे दूध हे बुडाला लागत नाही किंवा करपत नाही. त्यामुळे कढई थोडी जाडसरच वापरा kalakand बनवताना. बरेच जण नासलेल्या दुधापासून kalakand बनवतात, पण ते चांगलं नसते, कारण दूध हे अगोदरच नासलेलं आहे म्हणजे ते खराब आहे. त्यापासून एखादा पदार्थ बनवून खाणं म्हणजे बिलकुल पण योग्य नाही आहे. दूध छान असं आपलं आटलेलं आहे. 1 लिटरचं अर्धा लिटर झालेलं आहे. आता यामध्ये मी लिंबाचा रस घालत आहे. kalakand बनवताना सर्वात मोठी गोष्ट ही एकच असते की लिंबाचा रस किती आणि केव्हा घालायचा. जेव्हा 1 लिटर दूध घेतलेलं आहे त्याचा अर्धा लिटर होईल तेव्हा लिंबाचा रस घालायचा. एकदाच सर्व रस घालायचा नाही आहे, थेंब थेंब घालायचा. टोटल मी अर्धा चमच लिंबाचा रस वापरलेला आहे. तुमच्याकडे लिंबू सत्व असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. दूध हे हळूहळू फाटायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता दाणेदार दिसत आहे. सतत असं फिरवत राहायचं. सुरुवातीला जर आपण लिंबाचा रस घातला तर दूध हे फाटल आणि ते kalakand एकदम चिकट होतो, छान नाही बनत. त्यामुळे दूध अगोदर छान घोटून घ्यायचं, त्यानंतर लिंबाचा रस घालायचा आहे. दूध हे आपलं पूर्णपणे फाटलेलं आहे. आता आपण हे परत शिजवणार आहोत. यामध्ये आता पिठी साखर घालत आहे मी. तुम्हाला गोड जर जास्त आवडत असेल तर 1 वाटी पिठी साखर यूज करा. मी इथे अर्धा वाटी पिठी साखर घेतलेली आहे. जास्त गोड पण खावंसं नाही वाटत. हे आपलं पनीर तयार आहे. आता आपण यामध्ये पिठी साखर घालूत. गॅस हा मीडियमच राहू द्यायचा, म्हणजे हे करपणार नाही. छान असं आपल्याला एक घोटून घोटून घ्यायचं आहे, त्यामुळेच kalakand हा दाणेदार आणि मलाईदार बनतो. पूर्णपणे पनीर तयार झालेलं आहे आपलं.
तुम्ही बघू शकता की पनीरसारखं दिसत आहे हे. आता साखर टाकल्यानंतर आपण याला शिजू देणार आहोत 15 ते 20 मिनिट. इथे मी अर्धा वाटी पिठी साखर घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. बाकी काही यामध्ये मिक्स करायची गरज नाही आहे, फक्त दूध, साखर आणि लिंबाचा रस फक्त आपण वापरलेला आहे. तुम्हाला थोडा रशिलादार कलाकंद हवा असेल तर यामध्ये तुम्ही लिक्विड ग्लुकोज भेटते बाहेर, ते पण टाकू शकता. त्यामुळे अगदी हलवाईसारखा कलाकंद बनतो. मी वापरले नाही आहे, पण तुम्हाला हवा असेल तर यूज करू शकता. लिक्विड ग्लुकोज यूज करत असेल तर त्याच्या 2 थेंब यामध्ये टाकता येईल तुम्हाला. आता आपण घट्ट होईपर्यंत शिजू देणार आहोत. हळूहळू हे घट्ट व्हायला सुरुवात होत आहे. साखर ही आपली विरघळलेली आहे, छान असं मिक्स होत आहे. कलाकंद हा बेसिकली छेना आणि दुधापासून बनलेला असतो. छान असं स्मॅश करून करून बनवलेला असतो, त्यामुळे तो एकदम दाणेदार आणि रशिला होतो. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये तुम्ही थोडंफार मिल्क पावडर घालू शकता, जर पांढरा शुभ्र रंग हवा असेल तर. हा कलाकंद जास्त पांढरा शुभ्र नाही होत, थोडा क्रीमी असं कलर येतो. घट्ट होत आहे, तुम्ही बघू शकता, झालेलंच आहे. आता आपण एका प्लेट किंवा ट्रेमध्ये हे काढून घेऊ. प्लेटला अगोदर मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही जवळून बघाल तर एकदम दाणेदार असा कलाकंद दिसत आहे. स्क्वेअर शेपच्या ट्रेमध्ये सुद्धा तुम्ही हे सेट करायला ठेवू शकता. बरेच हलवाई लोक असाच हा कलाकंद विकतात, म्हणजे याचे वडी वगैरे पाडत नाहीत, पण आपण याच्या वड्या बनवणार आहोत. यात प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे. यामध्ये हा कलाकंद मी सेट करणार आहे. चम्मचने असं स्प्रेड करून घेणार आहे. आपण खूप घट्ट होईपर्यंत शिजू दिलेलं आहे, त्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही. फ्रीजमध्ये ठेवत आहे मी 6 ते 7 तासांसाठी. त्या अगोदरच हा सेट होईल. यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे, हवे ते तुम्ही टाकू शकता. इथे मी बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. थापून घ्यायचा हाताने, म्हणजे हे चिटकून बसतील कलाकंदला. आणि फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं आहे 6 ते 7 तासांसाठी. किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. बघताच वाटत आहे विकतसारखा हा कलाकंद आहे आणि चवीला तर त्यापेक्षा पण छान होतो. 6 तासानंतर मी फ्रीजच्या बाहेर काढून घेतलेला आहे आणि याच्यात आपण वड्या पाडून घेऊ. एकदम छान असा सेट झालेला आहे कलाकंद आणि याच्या मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत स्क्वेअर शेपमध्ये, तुम्ही बघू शकता.
अगदी विकतसारखा कलाकंद घरी बनवता येतो. एक वेळेस नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाहेरच्या बरेच मिठाई अनहायजेनिक असतात, ते दूध पण चांगल्या प्रकारचं वापरत नाहीत. त्यापेक्षा तुम्ही घरी बनवून खाल्ला तर एक ते हायजेनिक पण असेल आणि घरी बनवल्याची खुशी पण वेगळीच असते. तर एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीजसाठी. तुम्हाला अजून कुठल्या मिठाईची रेसिपी हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.